सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आज महाराष्ट्रातील काही बाजार समित्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये दोनशे ते तीनशे तर काही बाजार समित्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये चारशे ते पाचशे रुपयाची वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार नऊशे चौसष्ट क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जुन्नर नारायणगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चोवीस क्विंटल. जुन्नर नारायणगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती दहा हजार दोनशे एक्क्याऐंशी क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे बारामती. बारामती या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती सातशे सहा क्विंटल. बारामती या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती नऊशे तेहतीस क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे कळवण. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सोळा हजार सातशे क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार शंभर रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार पाचशे बावन्न क्विंटल. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार पंचेचाळीस रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार आठशे सहा क्विंटल.
संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती बत्तीस हजार नऊशे पंचवीस क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रत्येक क्विंटल.